तुम्ही पण तुमच्या बाळाला हुशार बनवायचा प्रयत्न करत आहात तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. सगळ्याच पालकांना असं वाटत असतं की आपलं मूल हे सगळ्याच गोष्टीमध्ये समोर असायला पाहिजे, जसं की अभ्यासात तर समोर असायलाच पाहिजे, पण खेळण्यात वगैरे इतर ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा आपलं मूल समोरच राहायला हवं. मुलं शारीरिक आणि मानसिक या दोन्ही गोष्टीमध्ये हेल्थी राहण्यासाठी मुलांना हेल्थी खाऊ घालणं फार महत्त्वाचं आहे. हेल्थी खाल्ल्यानंतरच आपला बेबी सगळ्या गोष्टींमध्ये हुशार राहू शकतो. तर कोणत्या गोष्टी आहेत की ज्या गोष्टी बाळाला लहानपणापासूनच खायला घातल्यास आपल्या बाळाची बुद्धी एकदम तल्लख होते आणि समोर जाऊन बाळ फार हुशार होते, याच गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपल्या बाळाला असे पदार्थ खाऊ घाला की जे त्यांच्या मेंदूला भरपूर प्रमाणात पोषण देतील. तर असे कोणते पदार्थ आहेत ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. नंबर वन आहे एग. बाळाला रोज एक किंवा दोन अंडे खाऊ घालण्याची सवय लावा, कारण अंड्यामध्ये प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स आणि omega three fatty acids, folic acid हे घटक असतात. हे बाळाच्या मानसिक आणि शारीरिक विकासासाठी फार महत्त्वाचे असतात, म्हणून बाळाला रोज एक तरी अंड खायला द्या. त्याने बाळाचे ब्रेन बूस्ट होण्यासाठी फार मदत होईल. नंबर टू आहे बनाना. बाळाच्या वाढत्या वयामध्ये बाळाला रोज एक बनाना खायला द्या. बनानामध्ये जे घटक असतात ते बाळाचे ब्रेन डेव्हलपमेंट होण्यासाठी फार महत्त्वाचे असतात. बाळाचे आवडतं फळ म्हणजे बनाना असू शकतो. केळ खाल्ल्याने मुलाला vitamin B six, vitamin C, vitamin A, magnesium, potassium आणि फायबर भेटत असते. हे सर्व घटक मुलाच्या सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्वाचे असतात, म्हणून बाळाला केळ खाण्यासाठी नक्की द्या. नंबर थ्री आहे मिल्क. जर तुम्ही तुमच्या बाळाचा दिमाग खूप तेज बनवायचा विचार करत असाल तर तुम्ही तुमच्या बाळाला दूध नक्की प्यायला द्या. दुधामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन्स असतात. हे घटक बाळाचे बोन स्ट्रॉंग करण्यासाठी, त्याच्यानंतर दात, हेअर्स या सगळ्या गोष्टीसाठी खूप आवश्यक असतात आणि बाळाची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी पण फार उपयोगी असतात, म्हणून बाळाला दूध द्या. नंबर फोर आहे घी. पूर्वीच्या काळी लोक उगाच म्हणत नव्हते की आपल्या मुलांना तूप खाऊ घाला, तूप खाल्ल्याने मुलं हुशार होतात. याच्या मागे काहीतरी कारण असेलच ना? तर हो आहे. मुलांना घी खाऊ घातल्याने बाळाचं मेमरी विकसित होण्यासाठी मदत होते, म्हणजेच बाळाचा मेंदू तेज होण्यास मदत होते.
तुपामध्ये गुड फॅट्स असतात, डी एच ए असते, तसेच याच्यामध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, जे की बाळाची इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी मदत करतात. म्हणून बाळाला नक्कीच तूप खायला द्या. नंबर पाच आहे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स बाळासाठी खूप हेल्दी मानले जातात, त्याच्यामुळं बाळाला आधीपासूनच बा ड्रायफ्रूट्स खाऊ घालायची सवय लावा. खास करून तुम्ही बाळाला भिजवलेले बदाम, भिजवलेले अक्रोड आणि भिजवलेले किशमिश खायला घाला. याच्यामुळे तुमच्या बाळाची मेमरी शार्प होण्यास मदत होईल आणि तुमच्या बाळाचा ब्रेनचा विकास होईल. असे वेगवेगळे पाच फूड्स मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत, जे फूड्स खा खाऊ घातल्याने बाळाची बुद्धिमत्ता वाढेल आणि बाळाला मेमरी शार्प होण्यास मदत होईल. तर नक्कीच तुम्ही तुमच्या बाळाला हे पाच फूड खाऊ घाला आणि आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.